साठ रुपये, साठ रुपयाला एक, सातशे रुपये डझन.
साठ रुपयाला एक. सात
हा पण बघा, हा पण छान आहे, एकदम मस्त आहे असा.
नाही, ते होलसेल सांगतो मॅडम तुम्हाला. रिटेल घेतलं तर ऐंशी रुपयाला एक असं. हे बघा, पन्नास रुपयाला पडेल, सहाशे रुपये डझन, साडेचारशे.
सहाशे रुपये डझन, पन्नास रुपयाला एक,
असं बटर घेतलं तर बघा तीस रुपयाला पडेल, तीनशे साठ रुपये डझन, चाळीस रुपयाला, चारशे ऐंशी रुपये डझन.
तीनशे साठ रुपये डझन. हे पण आहे चारशे ऐंशी रुपये डझन.
ह्याच्यात साईडवाला बघा, हे ऐंशी रुपयाला बसेल, ऐंशी रुपयाला, ऐंशी रुपयाला,
सुंदर सुंदर आहेत. वाव, मस्त. दोनशे रुपये डझन दादा, ऐंशीला एक.
ऐंशी ऐंशीला एक,
ओके, नऊशे साठ रुपये डझन.
साठ रुपये डझन.
हे पण आहे
हे पण आहे बघा. ते साडेतीनशेला तीनशे पर्यंत येईल.
तीनशे रुपयापर्यंत.
एकशेला एक. हे होलसेल घेतलं तर अडीचशे पर्यंत येईल.
होलसेल घेतले तर अडीचशे पर्यंत. आणि हे बांधणी प्रिंट मध्ये जे आहे
हे साठ रुपयाला बसेल, सातशे वीस रुपये डझन. हे चाळीस रुपये, तीस रुपये, हे साडे नऊशे रुपयाला आहे, साडे नऊशे, एकशे पन्नास रुपये.
सर, हे कितीला आहे? साडे नऊशे रुपये. बाराशे पन्नास ला का?
कमीत कमी हे दोनशे रुपये डझन आहे.
दोनशे रुपये डझन.
हां, तीनशे रुपये डझन, हे दोनशे रुपये डझन, हे तीनशे रुपये डझन. हे असे चांगल्या क्वालिटीचे, चांगलं प्लास्टिक सहाशे, हां, हे सहाशे रुपये डझन आहे, चांगलं प्लास्टिक येते.
सिंगल सिंगल वाले. अच्छा,
अजून चांगलं कापडवाला चारशे ऐंशी रुपये डझन. शंभर दीडशे वाला मध्ये कलर रंग भेटेल असं डिझाईन.
हे कितीला आहे दादा?
हे दीडशेला आहे, जास्त घेतलं शंभर रुपयाला आणणार.
अच्छा,
आणि एकशे वीस रुपयाला आहे, सत्तर ऐंशी रुपयाला आणणार डझन घेतलं तर.
एकशे वीस. ओके, ऑर्गनायझर मस्त. आणि हे खाली हे असं पण
हे दोनशे वीस रुपयाला आहे आणि छोटी ते घेतलं तर एकशे ऐंशी. त्याच्यानंतर बघा असं ऑर्गनायझर आहे मोठं. हा, ते फोल्ड होतात, लेकिन ते कप्पे पण लावलेले.
बॉक्स टाईप आहे ना हे?
जीन्स लेगिन्स ठेवायला, परका ठेवायला, हे सगळं असं. तर बघा, कप्पेवाले पण आहे.
ओके, हे अच्छा लांब मध्ये
हा, ते हा, ते अडीचशे साडेतीनशे ट्रॅव्हलिंग
आणि फोल्ड पण होतात.
फोल्ड पण होतं ना एकदम. एवढी फोल्ड आहे बघा, एवढी लांब.
ओके, तर ही ऑलरेडी फोल्ड केलेली आहे.
त्याला आता हे ड्रॉवर पण आहे आणि ते असं वरतून पण ओपन होतं.
ओके,
ते ते तीनशेला दोन आहे.
अच्छा, असे तीनशेला दोन आहे ते, अडीचशेला दोन मिळतील.
जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर अडीचशेला दोन भेटेल असं. ते परत फोल्ड करता येते. हे सगळं फोल्डेबल आहे, असं इकडे ठेवलं तसं.
फोल्डेबल आहे म्हणजे.
हे बघा मॅडम, वॉश बॅगची साईड पण आहे. तीनशे साईड असतं, तीनशे रुपयाला तीन. हे सात असं असं छोटे मोठे सात वस्तू येतात. हम्म.
अच्छा, सात पीस मध्ये. हा, आणि आणि हे किती
त्याच्यामध्ये सगळं छोटे कपडे ठेवायला, शूज ठेवायला, नॉर्मल शूज कवर पन्नास रुपयाला बघा.
शूज कवर ना?
हा
ओके, वेगवेगळे व्हरायटी आहेत ना.
हा, गिफ्ट द्यायला चांगलं वस्तू आहे बघा.
वाव, शंभर रुपये.
शंभर रुपयाला आणा. असं तो उघडतो बघा. इयरिंग, ज्वेलरी, कानातलं, गळ्यातलं ठेवायला असं बघा.
हा,
वेगवेगळ्या साईजचे तीन पीस आणणार.
तीनचा आहे ना तो?
हाँ, आएगा अलग अलग.
ओके,
ये साढ़े चार सौ में पाँच पीस का सेट आएगा. इसमें अलग अलग पाउच है सकते. ये टू फिफ्टी टू हंड्रेड तक आएगा.
टू फिफ्टी टू हंड्रेड तक.
तो वैसा फोल्ड होता है पूरा. बताओ,
तुमचे दोन मोठे वाले. हे बँगल बॉक्स प्राइस?
ये साठ रुपये में आएगा. इसमें ये छह इंच का है, इसमें चार इंच का लेंगे तो पचास का आएगा. इसमें बड़ा आठ इंच का लेंगे तो अस्सी रुपये.
रुपये डझन आहे, साठ रुपयाला एक पडेल ते.
साठ रुपये, साठ रुपयाला एक, सातशे रुपये डझनमध्ये ना?
साठ रुपयाला एक, सात. हो, हे पण ह्याच्यामध्ये बघा वेगवेगळे डिझाईन पण येणार ते असे.
ओके ओके. वाव, हा हा बघू, हा पण प्रिंट खालचे.
गायची प्रिंट हे बघ इकडे.
वाव वाव, हा पण बघा, हा पण छान आहे, एकदम मस्त आहे असा. तर हे सातशे रुपये डझन, साठ रुपयाला एक पीस पडेल तुम्हाला. आणि जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर कमी होईल का दादा?
नाही, ते होलसेल सांगतो मॅडम तुम्हाला. रिटेल घेतलं तर ऐंशी रुपयाला एक हे असं. हे बघा, पन्नास रुपयाला पडेल, सहाशे रुपये डझन, साडेचारशे.
सहाशे रुपये डझन, पन्नास रुपयाला एक. ओके.
हे बघा, हे सत्तर रुपयाला पडेल.
हे सत्तर रुपयाला एक,
असं बटवे घेतलं तर बघा तीस रुपयाला पडेल, तीनशे साठ रुपये डझन.
तीनशे साठ रुपये डझन, तीस रुपयाला एक.
ह्याच्यात पण डिझाईन वेगवेगळ्या येणार.
त्यामध्ये पण असे गोल्डनमध्ये वगैरे भरपूर आहेत. हे पण बघा, असे वेगवेगळे आहेत. आणि मोठी साईज हवी असेल तर ही पण आहे, चारशे ऐंशी रुपये डझन.
चाळीस रुपयाला, चारशे ऐंशी रुपये डझन. ह्याच्यात पण रंग डिझाईन वेगवेगळ्या भेटेल बघा.
अच्छा, सेममध्ये पण आहे आणि वेगवेगळे पण आहेत. ओके, तर हे तुम्ही गोल्डनमध्ये आहेत सगळे आणि तुम्हाला कलर.
त्याला एक बाजूला प्रिंट आहे, एक बाजूला प्लेन आहे.
ओके,
साईडवाला बघा, हे ऐंशी रुपयाला बसेल.
हे दाखवा ना एक काढून मग.
कुठला
चाळीसला म्हणतात बघ.
कम नाही.
वाव, हा बघा किती सुंदर सुंदर आहेत.
हे बघा, हे ऐंशी रुपयाला, ऐंशी रुपयाला,
वाव, मस्त. दोनशे रुपये डझन दादा, ऐंशीला एक.
ऐंशी ऐंशीला एक.
ओके, वाव मस्त. हा पण बघा, बाराशे रुपये डझन,
हे बाराशे रुपये डझन. शं हे सातशे वीस रुपये डझन.
सातशे वीस रुपये डझन,
हे सातशे वीस रुपये डझन, म्हणजे साठ रुपयाला पडेल एक.
साठ रुपयाला पडते हे.
हे पण साठ रुपयाला पडेल, दोन्ही बाजूला प्रिंट आहे.
ओके, दोन्ही बाजूला प्रिंट आहे.
हे ऐंशी रुपयाला, नऊशे साठ रुपये डझन.
ऐंशी रुपयाला एक, नऊशे साठ रुपये डझन.
ह्याच्यामध्ये बघा असं पण मल्टी कलर पण आहे ह्याला दोन्ही साईडला बरोबर.
मस्त. आणि मोत्याचे हँडल आहे. वा मस्त.
साठ रुपये डझन.
नऊशे साठ रुपये डझन. हे पण ऐंशी रुपयाला एक ना?
हे बाराशे रुपये डझन असे.
हे बाराशे रुपये डझन,
असं बघा फॅन्सी क्लास अडीचशे रुपयाला एक आहे. जास्त जास्त गेलं तर दोनशे रुपयाला आणा.
अडीचशेला एक. जास्त घेतले तर दोनशे रुपये. वा मस्त.
थांबा विचारतो
वा, हे पण बघा, हे पण आहे पॅटर्न. हा पण एक पॅटर्न आहे,
एक मिनिट. ते पण आहे बघा, ते साडेतीनशेला तीनशेपर्यंत येईल ते.
तीनशे रुपयापर्यंत बसेल हे.
ह्याच्यामध्ये मोठी साईज पण आहे बघा.
ओके, ह्यामध्ये जर तुम्हाला मोठी साईज हवी असेल तर ही पण आहे यांच्याकडे.
आणि असं ते बघा, हे असं सगळं डिझाईन वेगवेगळं.
वा मस्त. हा पण एक बघा,
रसला एक आहे. हे होलसेल घेतलं तर अडीचशेपर्यंत येईल.
होलसेल घेतले तर अडीचशे पर्यंत. आणि हे बांधणी प्रिंटमध्ये जे आहेत
हे साठ रुपयाला बसेल, सातशे वीस रुपये डझन. हे चाळीस रुपये, तीस रुपये, हे साठ रुपये, हे साठ रुपये, हे चाळीस रुपये.
सर
असं फंक्शनसाठी बघा चांगलं पड तेराशे पन्नास दीडशे.
तेराशे पन्नासमध्ये.
हे बघा याच्यात साडे नऊशे रुपयाला आहे, साडे नऊशे.
म्हणते हे कितीला आहे? साडे नऊशे रुपयाला.
हे जे लहान साईज घेतलं तर साडेसहाशे रुपयाला आहे,
बटव्यामध्ये. हे कितीला छोटा?
साडेसहाशे.
साडेसहाशेला.
असं बटवे पाहिजे साडेचारशे रुपयाला आहे फंक्शनसाठी. कमीत कमी हे दोनशे रुपये डझन आहे.
दोनशे रुपये डझन.
हां, तीनशे रुपये डझन, हे दोनशे रुपये डझन, हे तीनशे रुपये डझन. हे असं चांगल्या क्वालिटीचे चांगलं प्लास्टिक सहाशे, हां हे सहाशे रुपये डझन आहे, चांगलं प्लास्टिक येते.
सिंगल सिंगलवाले. अच्छा.
अजून चांगलं कापडवाला चारशे ऐंशी रुपये डझन आहे.
ओके
वेल्वेटवाला नऊशे हजार असं डझन आहे.
ओके.
हे बघा, हे आठशे चाळीस रुपये डझन आहे.
आठशे चाळीस रुपये डझन.
हां, असं फुलावाला घेतलं तर तीनशे साठ रुपये डझन आहे, तीस रुपयाला एक.
अच्छा, हे सिंगल सिंगल साडी कवर आहेत हे ना?
ते सिंगल सिंगल साड्या कवर.
ओके.
असं मोठं घेतलं तर बघा हे एकशे वीस शंभर रुपयाला एक आहे.
शंभर रुपयाला एक,
क्वांटिटी घेतलं तर सत्तर ऐंशी रुपयाला एक पडेल.
सत्तर ऐंशीला एक पडेल क्वांटिटीमध्ये घेतलं तर.
हो,
ओके.
हे बघा, ह्याचे थोडे लहान साईज घेतलं तर हे पन्नासपर्यंत बदलत, क्वांटिटी घेतलं तर.
पन्नास पर्यंत. अच्छा.
असं रिटेलमध्ये ऐंशी रुपये सत्तर रुपयाला आहे.
ओके.
अजून चांगलं बघा, घरासाठी घेतलं तर हे एकशे ऐंशी रुपयाला आहे, दीडशे रुपयाला येणार.
दीडशे रुपयाला बसेल ते, एकशे ऐंशीचं.
हे वॉशेबल आहे, म्हणजे चांगलं क्वालिटी.
वॉशेबल आहे.
हा, त्याच्यामध्ये अजून चांगलं पाहिजे तर अडीचशे रुपयाला आहे शिकेवाला, हे दोनशेपर्यंत येईल.
ओके ओके. अडीचशेला, दोनशेपर्यंत.
त्याच्यामध्ये बघा प्लास्टिकवाले पण आहे, हे दोनशे वीस रुपयाला, हे पण चांगलं क्वालिटी आहे.
दोनशे वीसला का?
हे ड्युरेबल प्लास्टिकमध्ये क्रॅक नाही होणार
ओके. आणि हे खराब नाही होत ना ते नंतर?
नाही नाही, ते साधं येणार, ते ते पण आहे साधं पाहिजे तर, हे क्रॅक नाही होणार प्लास्टिक.
ओके. अच्छा, साध्यामध्ये पण आहे. अच्छा.
हे दोनशे वीसला आहे डझन घेतलं तर बारा मतलब वन फिफ्टीला पडेल, दीडशे रुपयाला.
वन फिफ्टी.
शंभर दीडशेवाल्यामध्ये कलर रंग भेटेल असं डिझाईन.
हे कितीला आहे दादा?
हे दीडशेला आहे, जास्त घेतलं तर शंभर रुपयाला येणार.
अच्छा,
आणि एकशे वीस रुपयाला आहे, सत्तर ऐंशी रुपयाला येणार डझन घेतलं तर.
एकशे वीस रुपयाला आहे, सत्तर ऐंशीपर्यंत मिळून जाईल जास्त क्वांटिटीमध्ये घेतले तर.
हां, असं बघा स्टँडवाला साडी कवर पण आहे, स्टँडवाला, त्याच्या आतमध्ये स्टँड असतं.
अच्छा, म्हण
हं. असं शर्ट कवर पाहिजे तर हे बघा शर्ट कवर आहे,
ओके. हे असं.
हे शर्ट ठेवायला, gents shirt.
Okay, shirt cover. Okay. तू ब्लॉग बनवताय का? Okay, organiser. वा मस्त. आणि हे खालून बॅक साईडला अशी चेन आहे. हे असं ऑर्गनायझर, याच्यामध्ये तुम्ही काही पण ज्वेलरीचं सामान ठेवलं, सॉक्स, रुमाल.
हे जे सॉक्स रुमाल इनरवेअर काय पण ठेवू शकता तुम्ही. हे जे मोठी साईज पण आहे बघा, हे दोनशे वीस रुपयाला आहे आणि छोटी ते घेतलं तर एकशे ऐंशी रुपयाला आहे.
ओके. हे असं पण. हे एकशे ऐंशीला, हे दोनशे वीसला.
त्याच्यानंतर बघा असं ऑर्गनायझर आहे मोठं.
बॉक्स टाईप आहे ना हे?
हा, ते फोल्ड होतात, लेकिन ते कप्पे पण होतात, ते सिंगल मोठे एक कप्पा पण होतात, आणि मोठं पण करू शकतो.
अच्छा, एकही करू शकतो, हाफही करू शकतो.
असं साडेतीनशेला, ते तीनशेपर्यंत येईल
वा मस्त. आणि याची काय प्राइस आहे? साडेतीनशेला.
लावलेलं. जीन्स लेगिन्स ठेवायला, परकर ठेवायला, हे सगळं असं बघा. हे दोनशे वीसवाले हे दोनशेला येणार.
वा,
त्याच्यामध्ये थोडा नॉर्मल क्वालिटी घेतला तर दीडशेपर्यंत येणार आहे.
दीडशेपर्यंत येईल.
हां हां ठेवू शकतो ना असं बघा, ते भरल्यानंतर नीट बसाल.
हे एकावर एक पण ठेवू शकतो ना आपण? भरल्यानंतर बसेल.
असं बघा कप्पेवाले पण आहे.
ओके. हे कितीला आहे?
हां, त्याच्यामध्ये दोनशे वीस.
दोनशे वीसला.
हां, त्याच्यामध्ये आता पूर्ण पॅक पाहिजे तर हे बघा चॅनवाला, वरती चॅनवाला.
अच्छा, लांबमध्ये.
हां, ते अ- अडीचशे साडेतीनशेला.
ओके, अडीचशे ते साडेतीनशेपर्यंत.
त्याच्यानंतर असं फोल्डिंग बॅग पाहिजे, ट्रॅव्हलिंग बॅग बघा, हे मोठी साडेपाचशे पाचशेपर्यंत, साडेचारशेपर्यंत.
ह्या कशा बॅग आहेत ह्या?
ते ट्रॅव्हलिंगसाठी आहे.
अच्छा, फोल्डिंग बॅग आहेत पूर्ण. ओके,
हे बघा ते असे ट्रॅव्हलिंग
आणि फोल्ड पण होतात.
फोल्ड पण होता ना एकदम. एवढी फोल्ड येईल बघा, एवढी लांब.
ओके, तर ही ऑलरेडी फोल्ड केलेली आहे आणि तुम्हाला ओपन केल्यानंतर ही अशी दिसणार आहे.
आणि हे बघा, हे कमीवाले पण आहे, अडीचशेवाले पण आहे.
अडीचशे वाले पण. दादा, हे सेम आहेत ना? ह्या ओपन केल्यानंतर अशा होणार ना?
नाही नाही, हे कमी आहे, मग हे असं होईल, ते छोटे होईल.
हां, असंच छोटं होईल ना अशाच पॅटर्नमध्ये?
हां हां, हे बघा, त्याच्यानंतर असे दीडशे रुपयाला आहे.
ओके
असं साडेतीनशे अडीचशेवाले पण आहे बघा असे.
ओके
ते का थांबा एक मिनिट, अजून हे बनवून दाखवतो तुम्हाला. हे बनाव पण फायदा यूं रख दिया त्याला. आता हे ड्रॉवर पण आहे आणि ते असं वरतून पण ओपन होतं ते.
ओके वा.
त्याच्यामध्ये काय पण ठेवू शकता तुम्ही, लहान मुलांचे कपडे, सॉक्स, रुमाल.
अच्छा, असे पण पॅटर्न.
हे साडेतीनशेला आहे, तीनशेपर्यंत येईल बघा.
साडेतीनशेला तीनशेपर्यंत मिळून जाईल. ओके, आणि हे
असे हे साडी कवर आहे.
ओके, साडी कवर तर हा पण एक आहे बघा, फॅन्सीमध्ये आहे.
हां, ते एकशे ऐंशीला आहे, ते जास्त घेतलं दीडशेपर्यंत येणार बघा.
ओके, वॉशेबलमध्ये दीडशे रुपयाला ना?
चांगलं कपडे, हे पण वॉशेबल कपडे. हो, हा बघा असे.
वा, मस्त.
असं एक सेट आहे. हे छोटे छोटे पण भेटेल ना, हे मोठे पण भेटेल बघा.
ओके,
हे तीनशेला दोन आहे.
तीनशेला.
हम्म.
ओके. तर हे पण पहा, असे अ, छोटे मीडियम साईज मध्ये आणि मोठ्यामध्ये असे सेट आहेत, तीन सेट आहेत.
तीनशेला दोन आहे.
तीनशेला दोन आहेत हे.
जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर अडीचशेला दोन भेटेल असं आहे.
अडीचशेला दोन मिळतील.
ते परत फोल्ड करता येते. हे सगळं फोल्डेबल आहे, असं इकडे ठेवलं ते ते लहान करता येते.
फोल्डेबल आहे, म्हणजे परत वापरायचं नसेल तर परत आपण पॅक करून ठेवू शकतो.
हो. हे बघा मॅडम, वॉश बॅगचे सेट पण आहे. तीनशे सेट असतं, तीनशे रुपयाला तीन. सिंगल पण भेटतं, शंभर रुपये, एकशे वीस रुपये, दीडशे रुपयाला असं सुट्टं घेतलं तर.
तीनशे रुपयाला,
त्याच्यामध्ये डबल कप्पेवाले पण आहे, हे असेवाला पण आहे बघा, दोनशे वीस रुपयाला. त्याच्यामध्ये कॉस्मेटिक ठेवू शकता आरामात.
दोनशे वीस रुपये.
ते जास्त क्वांटिटी घेतात दीडशे रुपयाला ना.
ओके, दीडशे रुपयाला.
त्याच्यात असं पण आहे एक बघा ज्वेलरी बॉक्स. त्याचे इनरवेअर काय पण ठेवू शकतो बोलो, कॉस्मेटिकची वस्तू.
ओके, मस्त.
तसं बंद होतं असं. सात पीस का त्याच्यामध्ये सात पीस आहे.
सात पीस आहेत का?
हा, त्याच्यामध्ये शूज सगळं ते लहान कपडे ठेवायला असं.
ओ प्रेम भाई कसं लाव्या?
हे सात असं असं छोटे मोठे सात वस्तू आहेत त्याच्यात.
अच्छा, सात पीस मध्ये. वा.
त्याच्यामध्ये सगळे छोटे कपडे ठेवायला, शूज ठेवायला.
आणि आणि हे कितीला आहे?
सिक्स फिफ्टी, फाय फिफ्टी. त्याचे थोड्या लो क्वालिटी घेतात साडेतीनशेवाला पण आहे.
असे वेगवेगळे. ओके.
नॉर्मल शूज कवर पन्नास रुपयाला बघा.
शूज कवर ना पन्नास रुपयाला.
हां, हे असं ट्रॅव्हलिंग आहे बघा, सगळं ट्रॅव्हलिंग किटच आहे बघा. हे असेवाला
ये बॅग कितने का?
साढ़े तीन सौ का है. इसमें अलग अलग पैटर्न भी मिलेगा आपको, कलर पैटर्न सब मिलेगा.
साडेतीनशे. अच्छा, ओके. वेगवेगळे व्हरायटी आहे याच्यात ना.
हाँ, इसमें फिर है फंक्शनेबल पर्स चाहिए तो भारी वाले पर्स भी साढ़े आठ सौ, साढ़े नौ सौ प्लस.
वा, मस्त.
इसमें ऐसे लटकन वाला भी है, ये हज़ार बारह सौ आठ सौ रुपये तक आता है.
ओके.
इसमें अलग अलग पैटर्न कलर मिलेगा आपको.
अच्छा, तर त्याच्यामध्ये पण भरपूर सारी व्हरायटी आहे.
तो इतने सारे लगे इधर.
वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत.
गिफ्ट द्यायला चांगलं वस्तू आहे बघा.
वाव, शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला आणणार. हां, त्याच्यामध्ये रंग पण भेटेल. ह्याच्यात थोडी मोठी घेतले तर दोनशेपर्यंत येईल ते. असं तो उघडतात बघा. इयरिंग ज्वेलरी कानातलं गळ्यातलं ठेवायला असं बरोबर.
येस. वा.
त्याच्यामध्ये अजून मोठे घेतलं तर हे अडीचशेला आहे असं, तर जास्त घेतलं दोनशे रुपयाला आणणार.
आणि हे कितीला आहे? ओके.
वेगवेगळ्या साईजचे तीन पीस आणणार.
तीनचा आहे ना तो?
हां, ते बाराशे पन्नासला मॅडम.
कितीला म्हणलात हा तुम्ही?
तीनशे रुपयाला तीन आणणार.
तीनशेला तीन.
त्याच्यामध्ये लहान साईज घेतलं तर दोनशेला तीन आणणार.
चार का है क्या वो?
हे पाच कसे आहेत
पाच
स्क्वेअरमध्ये
हाँ, स्क्वेअर मध्ये द्या.
आएगा अलग अलग.
ओके.
ये साढ़े चार सौ में पाँच पीस का सेट आएगा. इसमें अलग अलग पाउच है. ठीक है, ठीक है. ये भी अच्छा है ट्रैवलिंग के लिए, कॉस्मेटिक रखने का.
हाँ, अच्छा, कितने का बोला आपने ये?
ऐसे एकदम एकदम साढ़े चार सौ में आएगा, पाँच पीस का सेट है. वो डिस्काउंट भी होता है क्वांटिटी ज़्यादा लिया तो.
हाँ, मस्त.
सकते ये टू फिफ्टी टू हंड्रेड तक आएगा. तो वैसा फोल्ड होता है पूरा होता.
टू फिफ्टी टू हंड्रेड तक. हम्म. दोन मोठी वाले. ये बैंगल बॉक्स प्राइस?
ये साठ रुपए में आएगा. इसमें ये छह इंच का है, इसमें चार इंच का लेंगे तो पचास का आएगा. इसमें बड़ा आठ इंच का लेंगे तो अस्सी रुपये सौ रुपये ऐसे में आएगा.
हे याच्यामध्ये सेम आहे का? सेम साईज. अच्छा.
हाँ, ये देखो ऐसा है बड़ा वाला.
दोन मिनिटं थांबा. कुठे पण याच्यामध्ये एकच.